नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनियरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. जवळच 14 फेब्रुवारी आला आहे. 14 फेब्रुवारी म्हणल्यावर व्हॅलेंटाईन डे आलाच. व्हॅलेंटाईन डे म्हणजेच प्रेमाचा दिवस आणि आजचा आपला विषय त्यावरच आहे. एक छोटीशी गोष्ट आहे जिचं नाव आहे वचन, अर्थातच promise. तर चला वचन करूया. अष्टमीचा अर्धकोर चंद्र तसा अगदी दिमाखात रजनीकांत या नावाला शोभेल असा निरभ्र आकाशात स्थानापन्न होता. रात्रीचे 8:30-9 वाजायला आले होते. देवघरातील दिवा लावून तास दीड तास झाला होता. त्याचा कॉल आलेलाच की वेळ होईल, पण इतका? त्यामुळे ती काळजीने थोडी अस्वस्थ झाली होती. गळ्यातील ते अगदी दुरून उठून दिसेल असे सोन्याच्या मंगलसूत्राबरोबर तिच्या हातांची झटपट सांगत होती की आता ती खूपच अस्वस्थ झाली आहे. सारखे ते तिचे सुबकदार पण थोडे पाणावलेले डोळे दाराकडे पाहत होते. कानामध्ये जरी वजनदार अशा वेगवेगळ्या प्रकारचे दागिने असले तरी कानांचे लक्ष बाहेर त्याची गाडी येते की नाही याकडेच होते. स्वयंपाक करण्यासाठी मन होत नव्हते. चपाती करण्यासाठी कणिक मळली होती, पण तिला अजून चांगला आकार घेऊन तव्यावर अंग शेकण्याचा योग काही येत नव्हता. कुकरच्या 3-4 शिट्ट्या झाल्या असतील, पण आज त्याला नजरचुकीमुळे जास्तच काम लागण्याची शक्यता दिसत होती. नेमका फोन करावा तर तो गाडीवर असेल आणि रोडवरून येताना ट्रॅफिक खूप असते, त्यामुळे तो उचलणार नाही याची तिला खात्री होती. त्यामुळे तिने तो विचार सोडूनच दिला. थंडीचे दिवस होते, त्यामुळे ट्यूबलाईटभोवती वेगवेगळ्या किड्यांची एक प्रकारची सभाच जमली होती. पण आडोशाला लपून बसलेल्या पालीला आज मेजवानीच होती. तोवर तिच्या मनात संशयाची पाल चुकचुकलीच. तिने आज सकाळी त्याचे राशी भविष्य वाचले होते आणि त्यामध्ये लिहिले होते, वाहन सावकाश हाका. आणि पुन्हा हे तिच्यासमोर येऊ लागली. तिचा धीर सुटत चालला होता. नेमकं काय करावे काहीच कळत नव्हते. खूप वर्षापूर्वी तिचे वडीलही एका अपघातात स्वर्गवासी झाले होते. तिला पुन्हा राशी भविष्य दिसू लागले. वडिलांचा अपघात आठवू लागला. तिला एकच मार्ग दिसला. सरळ देवघरात गेली आणि हात जोडून देवासमोर रडू लागली. अचानक काय झाले काय माहिती, खिडकीतून मंद झुळूक आली आणि दिव्याला शांत करून गेली. ते पाहताच तिची मानसिकता अजूनच खचली. ते जुने दिवस आठवू लागली. लग्नाच्या आधी दोघे लपून छपून भेटायचे, गाडीवरून फिरायचे, कधी कधी कॉलेज चुकून पिक्चरलाही जायचे. हे सगळं चित्र तिच्यासमोर येऊ लागलं. जणू काही चक्रच सुरू झालं. राशी भविष्य, वडील आणि ते जुने दिवस. घरची परवानगी नसताना लग्न केल्यामुळे कोणाला फोन करणेही जमत नव्हते. शेजारी कोण राहतो याचा पत्ताच नव्हता. कोल्हापूरला असताना अगदी शेजारी म्हणजे आपलंच घर असं होतं, पण पुण्यामध्ये आल्यापासून आपण आणि आपलं घर इतकंच जग होतं.
आणि तोपर्यंत पार्किंगमध्ये कोणत्या तरी गाडीचा आवाज आलाच. ती तशीच धावत पळत बाहेर आली. पाहते तर काय, तो आला होता, हातात गुलाबाचे फूल घेऊन. ती सकाळीच म्हणाली होती, मला पांढरे गुलाब हवे आहे. आणि ते पाहताच तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू येऊ लागले. तिने सरळ जाऊन त्याला मिठी मारली आणि हुंदका आला. त्याला समजले नेमके काय झाले आहे ते. तो फक्त इतकंच म्हणाला, तुला वचन दिलेलं विसरलीस का? अगदी तुझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्या सोबतच असेन. तर मंडळी, कशी वाटली गोष्ट? जर आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि अजून एक, दिलेलं वचन अगदी जीव जाईस तोपर्यंत पाळा. धन्यवाद.